आंबट गोड मराठी कढी कितीतरी जणांना खूप आवडते. शिवाय ताक दही आपल्या घरी असतंच ना, पण काही वेळेला काही जणांची कढी फुटते. तुम्ही पण त्यांच्यापैकी आहात का? शिवाय प्रत्येक जणांची करायची पद्धत थोडीशी वेगळी असते. तर आज करूया परफेक्ट प्रमाणात आणि न फुटणारी कढी. चला तर मग सुरू करूया. तर कढीसाठी इथे 2 वाटी घरी लावलेलं दही घेतलंय. हे मधुर गोड दही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आंबटही घेऊ शकता आणि ताकही घेऊ शकता. आता याच्यात आपण भरपूर बारीक किसलेलं आलं घालायचं आहे. आलं पचनासाठी अतिशय चांगलं असतं आणि कढीमध्ये तर खूपच छान लागतं. तुम्हाला व्हिडिओची किसणी दिसतीये त्याला मायक्रोप्लेन म्हणतात. बारीक काही किसायसाठी अतिशय उपयोगी असते. आता याच्यात आपण घालूया 2 टेबलस्पून भरून पीठ किंवा बेसन. तुम्ही 3 टेबलस्पून पण घालू शकता जर तुम्हाला फुटायची खूप भीती वाटत असेल तर, पण त्याहून जास्ती नाही, कारण या कढीत बेसन अगदी थोडंसंच असतं. त्याच्यात आता 1 टेबलस्पून साखर घातली आहे आणि 1 चहाचा चमचा किंवा टीस्पून मीठ घातलंय. आता हे सगळं एकत्र आपल्याला छान फेटून घ्यायचंय. बलून विस्क जे मी वापरते किंवा तुम्ही रवीनीही घुसळून घेऊ शकता, पण हे छान घुसळायचं, याच्यात अजिबात गुठळ्या राहायला नको. आता हे मस्तपैकी एकजीव झालंय, कारण आधी जर पाणी घातलं असतं तर गुठळ्या फुटल्या नसता. आता ज्या कपात दही होतं त्याच्यातच पाणी घालून आपण या मिश्रणात घालूया. त्यात पाणी घालण्याचं एवढंच कारण आहे की आपल्याला वाया घालवायचं नाही. छान निपटी चिपटी करून सगळं दही छान मिक्स झालं पाहिजे आणि आपण या मिश्रणात घालूया. अजून 1 वाटी पाणी घालणार आहे आणि 1 वाटी नंतर घालायचंय. ही कढी पातळच असते आणि शिवाय शिजवायला घेतली की थोडीशी घट्ट होणार आहे, त्यामुळे इतकी पातळ काही राहणार नाही. त्याहून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही कढी जर नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी नसेल ना तर या वेळेस आपण चव बघू शकतो आणि काही कमी जास्त असल्यास घालता येतं. या मिश्रणाला 10 मिनिटं मुरायला ठेवायचंय. आता करूया मस्तपैकी खमंग फोडणी. फोडणी मात्र साजूक तुपाचीच बरं का, पण तेही काही फार लागत नाही, फक्त 3 चमचेच तूप घेतलंय. आता हे बघा मसाल्याचं सामान. तूप छान तापलं की त्याच्यात भरपूर जिरे, जिरं छान फुटायला लागलं आणि तडतडलं की घालूया 4 लवंगा, पाव चमचा मिरे, दालचिनीचा एक छोटासा तुकडा, सुकी लाल मिरची आणि हिरवी मिरची पण, आणि अगदी पाव चमचा म्हणजे अगदी चिमूटभर मेथीदाणा. मेथ्या थोड्याशा लालसर तळल्या गेल्या की मग घालूया कडीलिंबाची पाने, भरपूर हिंग आणि अगदी चिमूटभर हळद, म्हणजे अशी कळत न कळत हळद घालायची, त्यांनी अशी छान सुंदर क्रीमी रंग येतो कढीला. आता लगेचच घालूया आपलं तयार केलेलं मिश्रण. एक दोनदा खालपासून छान ढवळून घ्यायचं, कारण बेसन खाली जाऊन चिकटलेलं असेल. आता फोडणीत घातल्या घातल्या कढीला मस्तपैकी खालपासून हलवायचा आणि गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. आता या वाटग्यात 1 वाटी पाणी सारखं करून आणि कढीत घालून घेऊया. आता मात्र फक्त मंद आचेवर कढीला छान उकळी येऊ द्यायची, असा मस्तपैकी फुगा आला पाहिजे. तर कढी फुटू नये त्याचे हे मेन 2 टिप्स हेच आहे की जेव्हा आपण बेसनचं मिश्रण तयार करतो तेव्हा ते अगदी एकजीव असायला हवं.
आणि शिजवताना मात्र मंद आचेवर अधूनमधून ढवळत त्याला शिजवायचं. कढी फुटणार पण नाही आणि खाली लागणारही नाही. उकळी आल्यावर हे बघा असा मस्त फुगा आला तर लगेचच गॅस बंद करायचा आणि वरून कोथिंबीर घालायची. काही लोकांना वरून आवडते कोथिंबीर, काही लोकांना कढी बरोबर शिजलेली आवडते. तो तुमच्या घरी जसं आवडत असेल तसं करावं. आम्ही लहान असताना माझ्या बाबांना कढी सूप सारखी प्यायला आवडायची, तेव्हा आम्ही त्यांची चेष्टा करत होतो. पण आता मलाही सूप सारखीच प्यायला कढी खूप आवडते. तुम्हालाही आवडते का मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉरवर्ड करा, नाही आवडला तर मला कळवा का नाही आवडला. तुमच्या कढीत वेगळं काय असतं आणि व्हिडिओ कुठून बघताय ते मला कळवाल ना.